शनिवार वाड्यात नमाज पठण करण्याचा दावा झाला आणि त्यानंतर शनिवार वाड्यात दोन महिलांनी जाऊन थेट नमाज पठण केलं असा दावा करत भाजपाच्या खासदार मेधा कुलकर्णी आणि सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काल संपूर्ण शनिवार वाड्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला गोंधळ घातला आणि आंदोलन केलं आता याचे विविध स्तरातून टीका आहे काही काही भूमिका ज्या आहेत त्या देखील आता समोर येऊ लागल्यात आहेत आपल्यासोबत रुपाली टोंबरे पाटील आहेत ताई काय कसं बघाल या घटनेकडे अगदी तुमच्या हक्कीच्या अंतरावरून हा शनिवारवाडा आहे अनेक वर्षांपासून आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाली प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या याच परिसरात तुम्ही राहता कालच्या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया मुळामध्ये शनिवारवाड्याच्या इथे खासदार मेधा कुलकर्णी यांनी जी काही कृत्य किंवा जी काही घटना केलेली आहे ती खासदाराला अशोभनीय आहे खासदार ती शा फार शानमध्ये म्हणतात की आम्ही हिंदू आहोत त्यांनी हे ध्यानात घ्यावं हो? आम्हीसुद्धा हिंदू आहोत परंतु आम्ही असे हिंदू नाही आहोत की जे हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करतील धर्माधर्मात तेढ निर्माण करतील या मेधा कुलकर्णी बहुतेक विसरलेल्या आहेत की त्या खासदार आहेत मोदी साहेब तिकडं त्यांना काय शिकवण देतात कशा पद्धतीने काम करायचं सांगतात हे सोडून हा यांचा पर्सनल अजेंडा दा राबवताना आपल्याला दिसत आहेत शनिवारवाडा हा आमच्या प्रभागात आहे शनिवारवाड्याच्या जी मजारचा मजारचा विषय काल त्या बोलत होत्या मला तेव्हा माहिती नव्हती आणि माहिती असल्याशिवाय आम्ही पुढे बोलत नाही परंतु आज माझ्याकडे थेट पुरावा आहे एकोणीसशे छत्तीस सालामध्ये सदाशिव पेठेच्या इथलं चित्रशाळा लेख जिथे प्रेस होती तिथे नोंद झालेली आहे पुरातन विभागाची की तो जे काही जे मजार आहे ती एकोणीसशे छत्तीस साली नोंद झाली आहे माझा हो त्या खासदार मेदा कुलकर्णींचा तरी जन्म असेल का मग ज्याची आपल्याला माहिती नाही आपण त्याची माहिती घेतली नाही कुठेतरी तो शनिवारवाडा हा नक्कीच मराठा पेशव्यांचा आहे परंतु याचीही माहिती घ्या की पेशव्यांनी शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन ती मच्छी महाराज बा बाजारा बाजार होता त्यांच्याकडनं ती विकत घेतली त्याची परवानगी छत्रपती शाहू महाराजांनी दिली त्याच्यानंतर तिथं जे काही आधीचे मुस्लिम आ, होते त्यांना काहीतरी एक रुपये का दोन रुपये मानधन पण जातं आता हा सगळा झाला इतिहास हा झाल्यानंतर ऐतिहासिक स्थळ म्हणून शनिवारवाडा नोंद आहे आणि सगळेजण तिथं पर्यटन ऐतिहासिक ती सगळी गाथा ऐतिहासिक घटना पाहायला आणि अनुभवला येतात वाचायला येतात आता त्या बुरखा घातलेल्या महिलेनी समजा चादर टाकली आणि तिथं नमाज म्हणले त्याच शेजारी समजा कुणी हनुमान चालिसा पडली त्याच्या शेजारी समजा कुणी ख्रिश्चन असेल किंवा जे धर्माचे असेल त्यांची प्रार्थना बायबल केलं तर ती कोणाच्या बापाची होती का हो एवढी तर अक्कल या खासदार बाईला पाहिजे की नाही हिंदू संघटनेचं सोडून द्या त्यांना काहीतरी जो मुद्दा करायचा असेल त्यांनी आंदोलन केलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्या गोष्टी होतील खासदार बाईनी ती पण शिक्षिका अरे लाजा वाटल्या पाहिजे पुण्यातलं वातावरण तुम्ही खराब करताय हिंदू मुस्लिम पुणे शहरामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदतात या असल्या लोकांमुळे जर पुण्याचं वातावरण खराब होत असेल तर आम्ही ते होऊन देणार नाही त्यांचं असं म्हणणं आहे की जी मजार आहे तिथे खाली काहीच नाहीये ते सगळं अनधिकृत आहे अनधिकृत बांधकाम जे आहे ते वारंवार आम्ही सा, प्र, प्रशासनाला सांगतोय पण तेच कोणी काढत नाही कारण संपूर्ण प्रकरण जे तिथलं आहे जी मजार बांधलेली आहे उभारण्यात आलेली आहे ती अनधिकृत आहे म्हणून मेधा कुलकर्णी सांगतायत ना एकोणीसशे छत्तीसचा मी तुम्हाला पुरावा दिला मेधा ताईंना कळलं नाही की त्या शनिवारवाड्याच्या मागच्या साईडला केवढा कचरा असतो गुघान असते तिथले लोक कचऱ्याने मरतात ती साफ करायची अक्कल मेदा त्यांना आली नाही त्याचं पत्र देण्याचं आलं नाही जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम ते झाला पाहिजे आणि कुठेतरी यांना ती नौटंकी करायची सवय आहे मला काय सांगायचं मी तुमच्यासमोर शनिवारवाड्याचा इतिहास सगळी माहिती घेऊन मांडला मला काय स्वप्नात आलं नव्हतं की हा इतिहास असा आहे या जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत खासदार आहेत यांनी माहिती घ्यायला पाहिजे होती ती बेकायदेशीर आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी ते पत्र देऊन का यंत्रणा त्याच्यावर कारवाई करतील ना, करती ना। पुरातन केंद्रामध्ये पण विभाग आहे ना या मनाने सांगणार त्यांचं पुढे असं की फक्त प्रवेश यावा मेदा कुलकर्णी सर्व जाती धर्मातली लोक तिथे येणार त्यांना तो अधिकार आहे आणि जर हे बेकायदेशीर कृत्य त्या म्हणत असतील तर त्यांच्यावर पहिल्या पोलीस प्रसिपीनी गुन्हा दाखल करावा करावा अन्यथा अन्यथा याच्या पुढचे जे परिणाम होतील त्याला जबाबदार पोलीस प्रशासन आणि या मेदा कुलकर्णी एवढा राग येतो राग व्यक्त होत व्यक्त करताय तुम्ही पण तुमच्याच महायुतीमधल्या खासदार आहेत त्या अनेक वेळा आपण मागेही बघितलं सारसबागेमध्ये अशी एक घटना घडली होती तेव्हा त्यांनी हा मुद्दा उचलला यावेळेस ही घटना झाली तेव्हा त्यांनी मुद्दा उचललेला आहे महायुतीमध्ये असून सुद्धा तुम्ही असे एवढं का मुळामध्ये मी संविधान मान मानणारी आहे आणि मी हिंदू आहे गर्वसे करो हाम हिंदू आहे हो माझा बाप हिंदू होता आम्हाला हिंदुत्व खासदार मेधा कुलकर्णीच्या सारख्या लोकांनी नाही शिकवायचं मला सांगा आपण संविधानामध्ये जगतोय कुठल्या स्त्रीला न्याय देत असताना ती या धर्माची ती त्या धर्माची करतात का मग आता मी पॉइंटवरच येते मेधाताई ताई हिंदू धर्मामधली लोक जेव्हा महिलांवर अत्याचार करतात तेव्हा कुठेही तोंड लपून बसलेले असता आपण तेव्हा येता पुढे नाही आहेत हा इतिहास मी याच्यासाठी सांगितला मला ही चीड काय आहे का, का तुम्ही ते निर्माण करताय अहो जसे हिंदू आहेत तसे मुस्लिम आहेत ख्रिश्चन आहे जो तो कुठला माणूस मला या धर्मात जन्माला द्या मेदादायनी परमेश्वराला सांगितलं होतं का मला की नाही त्यांच्या आता माहेरचं नाव मला माहित नाही की काय आहे की त्याच धर्मात मला जन्म हिंदूमध्ये असतील समजा किंवा काय ते कांची कोकणस्थ देश तिथेच मला जन्म दिला पाहिजे नाहीतर मी भू भूतलावर जन्म घेणार नाही असं काय आहे का त्यांचं माझा रोष आणि राग काय काल बसलोय आज दिवाळी आहे हिंदू धर्माची मोठी दिवाळी साजरी करण्याचे सण चालू आहेत आणि ही बाई काय करते लोकप्रतिनिधी काय करते आणि केंद्रात सरकार आहे राज्यात सरकार आहे म्हणून तुम्ही गुन्हे दाखल करायला लावणार पोलीस प्रशासन पण खोटे गुन्हे दाखल करत नाही चालणार तुम्ही मेहदा कुलकर्णीवर गुन्हा दाखल करा करावा केलाच पाहिजे अन्यथा शनिवार वाड्याच्या समोर मी आंदोलन करेल आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांची पुस्तकं घेऊन यायला लावील आणि तिथं पारायण असेल बायबल असेल हनुमान चालिसा असेल नमाज असेल सगळ्या वाचायला लावील कारण का मगाशी तुम्ही म्हणल्याप्रमाणे खास मे मेधा कुलकर्णीला आमदारिकेवरनं बाहेर काढलं लोकांमधनं येण्याचा संबंधच येत नाही खासदारकी त्यांना दिली शांत कराला मिरवणाऱ्या बाईलां जात शांत बसवायला या भाजपनी लोकांनी सारसबागचा मुद्दा काढला तिच्या भाजपच्या नेत्यांनी तिला थांबवलं पाहिजे महायुतीत आम्ही आहोत निश्चित आहोत परंतु आमची जी ध्येय धोरणं शिव शाहू फुले आंबेडकर ती तत्व घेऊनच आहोत सारसबागेच्या वेळेस जेव्हा मुद्दा निघाला त्याच्यानंतर काही दिवसांपूर्वी नवरात्रीतला जो डी जे होता तेव्हा ते एक मुद्दा निघाला आणि आता तिसरा मुद्दा म्हणजे लागोपाठ तिन्ही मुद्द्यांमध्ये भाजपचे शहराध्यक्षांपासून भाजपचे पदाधिकारी असतील किंवा अगदी सात आमदार भाजपचेच या संपूर्ण पुणे शहरात आहेत एकही आमदार त्यांच्याबरोबर का दिसत नाही हिम्मत नाही ना बोलायची विरोध बी करण्याची हिंमत नाही आणि त्यांना थांबवण्याची पण हिंमत नाही लागतं त्याला जो स्पष्ट बोलू शकतो समाजासाठी तो हिंदू असतो मेधाताईंसारखे काहीही असतात भामटे हिंदू खोटं बोलणारे दिशाभूल करणारे प्रत्येक समाजामध्ये आहेत हिंदूच मध्ये नाही काही मुसलमानमध्ये असतील ख्रिश्चनमध्ये ज्या ज्या जाती धर्माची लोकं आहेत त्याच्यामध्ये काही लोकं जी असतात ती नालायक असतात की जे जाणीवपूर्वक तेढ निर्माण करतात त्यातला मेधाताई प्रकार आहे अजून एक प्रकार आपला आपण विसरलात मेधाताईंचा आमच्या शनिवार वाड्यातल्या वाड्यामध्ये कुणीतरी हिरवा कलर त्यांच्या मारला होता तेथनं जाऊन त्यांनी भगवा बरं मला माहीत नाही काल त्यांनी कोणती साडी घातली होती पण मला तो रंग तर हिरवा दिसला म्हणजे हिरवी साडी घालून भगवा झेंडा तिथं रवतात अरे हिरवा रंगसुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये सोबतच लिहिणे प्रत्येक धर्माला त्यांच्या त्यांच्या संस्कृतीचा धार्मिक वारसा आहे त्याच्यानुसार करावा पण तो वारसा जपत असताना कुठल्या धर्माचा अनादर होणार नाही तेढ निर्माण होणार नाही याची जबाबदारी प्रत्येक जशी माणसाची आहे तशी लोकप्रतिनिधींची जास्त आहे मुख्यमंत्र्यांनी का नाही या बाईचे कान टोचत आता ठीक आहे राज्य सरकारचा विषय आहे आणि त्या खासदार आहेत मोदी साहेबांनी टोचावे अशा बाईचे काम कशाला या मिरवणाऱ्या बायका पक्षाला अडचणीत आणणाऱ्या बायका पाहिजे आणि तुमच्यामुळे जर समाज समाजात तेट निर्माण होणार असेल तर ता, समाज समाजामध्ये दरी निर्माण होणार असेल तर आम्हाला नाही चालणार त्या इतर विषयावर जरा कमी बोलतात असं वाटत नाही कारण गेल्या काही दिवसांपासून आपण जर पाहिलं तर कोथरूडमधले मुद्दे जे आहेत ते अनेक वेळा गाजताना दिसतात या मुद्द्यांवर त्या स्वतः असून पण बोलत नाहीत असं वाटत नाही तुम्हाला त्यांना कुठे विकास करायचा आणि जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत त्यांना जाती जाती धर्मात भांडणं लावायची आहेत ते निर्माण करायचे आहेत त्यांना नाही त्या शिक्षिका जरी असल्या तरी मला वाटतं त्यांचं शिक्षण त्यांनी पूर्ण घेतलेलं नाही किंवा त्यांची डिग्री वगैरे चेक करावी लागेल किंवा डिग्री असेल तर ते त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये गेले नसेल त्यांनी ते विचार घेतले नसतील साहित्य विचार धार्मिक विचार सामाजिक विचार हे विचार त्यांनी घेतले नसतील मी त्यांच्याबरोबर काम आहे त्या नगरसेवक होत्या काही झालं मुद्द्याला की रडायच्या बारा ते सतरामध्ये आहे मी अहो ट्रॅफिकचा प्रश्न आहे रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे आपल्या तुम्ही खासदार आहात त्याच्यामुळे आपल्या अवकाळी पाऊस आले आहे का नाही आहे मेधाताई भरघोस मदत घेऊन आमच्या पा पु जिथे पाऊस झाला तिथल्या लोकांना मदत केली कर्तव्य नाही तुमचं दायित्व नाही तुमचं पण त्यांचं दायित्व त्या चुकीच्या ठिकाणी हे करतात म्हणून मला राग आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे म्हणून तर आहेच परंतु मी माणूस म्हणून आहे तुम्ही सातत्याने जो काही जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करता तो पुणेकरांना परवडणारा नाही तुमच्या माध्यमातनं समस्त पुणेकरांना विनंती करेल की आपल्या जाती जातीत तेढ निर्माण होऊ नये आपण आपल्या धर्माचं पालन करून चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने राहतोय अशा विकृतींना वेळीच ठेचलं पाहिजे आणि बहुतेक मेधा कुलकर्णींना वाटत असेल मला कोण जा विचारणार आहे मी आता खासदार झाले मेरा कोण हे बाप परंतु भाजपच्या माझ्या बंधूंना भगिनींना आहे तुम्हाला विचारणार तुम्हाला हिंदू विचारणार तुम्हाला मुस्लिम विचारणार तुम्हाला ख्रिश्चन विचारणार कारण का आपण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर ते कुठल्या जातीचे धर्माचे नसतो समाजाचे असतो ते आपलं दायित्व असतं त्याच्यामुळे मेधाताईंवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि पुन्हा जर त्यांनी ह्या अशा खोट्या नात्या नौटंकी केल्या हा मी मान्य करेल की बाबा तिथं काहीच नाही आहे आणि मग तिथं कुठलं धार्मिक स्थळ किंवा मंदिर किंवा दग दर्गा करतायत तर जो मुसलमानांना कायदा आहे तोच हिंदूंना आहे कुणी कुठेही मंदिर किंवा दर्गा नाही करू शकत हे वागण्याचं काम लोकप्रतिनिधींच आहे या आमच्या लोकांचं आहे आणि त्यांनी वागलं पाहिजे पुन्हा ही नाटकं चालणार नाही डी सी बी साहेबांना माझी विनंती तुम्ही अज्ञात नमाज पडणाऱ्या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला तुम्ही खासदार जर मेधा कुलकर्णीच्या विरोधात नाही दा गुन्हा दाखल केला तर आखा समस्त सर्व जाती धर्माचा सर्व जाती धर्माचा मोर्चा तुम्हाला तुम त्याच जागेवर दिसले दिसेल तिथेच तुम्हाला सांगते हनुमान चालिसा वाचली जाईल तिथेच तुम्हाला सांगते शिवपुराण वाचलं जाईल तिथेच नमाज पडले जातील तिथं बायबल वाचलं जाईल अजून ज्या ज्या धर्माचं जे जे काही पवित्र त्यांचं जे काही पुस्तक आहे ती सगळी तिथं वाचली जातील आणि त्यातनं जो काही प्रकार घडत त्याला हे पोलीस प्रशासन आणि मग भाजपच्या मेधा कुलकर्णी जबाबदार असतील आपण बघू शकतोय की हा उद्रेक जो आहे तो रुपाली पाटील यांच्या स्पष्ट भूमिकेतनं आपल्याला जाणवतोय त्यांचा उद्रेक हा कुठल्याही व्यक्तीशी किंवा महायुतीत असल्यामुळे असा आहे नाही तर त्यांच्या विचारांचा निश्चितपणे मेधा कुलकर्णी यांनी त्यांचं हिंदुत्व जपावं पण यासोबतच त्यांनी इतर धर्मांचा अनादर करू नये अशी मत अशी प्रतिक्रिया जी आहे ती रुपाली ठोंबरेंनी दिली आहे कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे साम टी व्ही न्यूज पुणे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका